नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये मी सागर सोनवणे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, 2-3 दिवसाखाली संयुक्त गट ब पूर्वपरीक्षेचा निकाल लागला. धक्का देणारा निकाल होता, कारण की अपेक्षेपेक्षा कट ऑफ खूप जास्त लागलेला होता. जसं पाहायला गेलं तर ओपनचा कट ऑफ हा 62.50 इतका लागला मुलांचा, मुलींचा 49.25 कट ऑफ लागला आणि बाकीच्या इतर कॅटेगरीचे कट ऑफसुद्धा तितकेच जास्त आहेत. पूर्वपरीक्षा झाल्यानंतर बरेचसे विद्यार्थी, त्यांचा स्कोअर चांगला होता, ते मुख्य परीक्षेचा अभ्यास करत होते, मराठीचा अभ्यास करत होते, इंग्रजीचा अभ्यास करत होते. फोकस खूप त्यांचा त्या परीक्षेवर होता मुख्य परीक्षेसाठी. परंतु निकाल जो अनपेक्षित आला, कट ऑफ जास्त वाढला, त्याच्यामुळं विद्यार्थी फार तो शब्द चुकीचा आहे, डिप्रेशनमध्ये गेले म्हणण्यापेक्षा की ज्या अपेक्षा होत्या तेवढा कट ऑफ नाही खाली आला. आता चर्चा ही आहे की ठीक, ह्या कट ऑफ तर वाढलेलाच आहे, ही फॅक्ट आहे, हे आपण मान्यच करतो. परंतु आता जी 1 जूनला परीक्षा होणार आहे गट क ची, याच्यासाठी काय strategy असावी हे बोलण्यासाठी मी मुद्दाम तुमच्या समोर आलेलो आहे. आपण 2-3 गोष्टी समजून घेऊयात मित्रांनो. पहिली गोष्ट ही आहे की कट ऑफ गट ब कट ऑफ हा 62.50 आणि 59.25 असा लागलेला आहे. आता सर आम्हाला चला ठीक आहे, इथं आम्ही बसलेलो नाही, तर काय करायचं आहे? तर 1 जूनला जी गट क ची परीक्षा होणार आहे याच्यावर आपल्याला फोकस करायचा आहे. तुम्ही आता मुख्यचा अभ्यास करत होता, तुम्हाला वाटत होतं की आपण जूनच्या शेवटाला जी मुख्य परीक्षा होणार आहे त्याच्यासाठी चांगला अभ्यास करू, पण आता ते शक्य नाही होत, कारण की तेवढे मार्क नाही मिळाले. जर गट क ला समोर जायचं असेल तर पहिला मुद्दा एक तर तुम्ही समजून घ्या मित्रांनो की याही परीक्षेमध्ये कट ऑफ जास्तच लागेल. कारण की झालंय काय की इथं हा एवढा कट ऑफ का गेला, तर तुम्ही म्हणाल की एक पेपर सोपा होता. ठीक आहे, पेपर सोपा होता त्यामुळे मार्क विद्यार्थ्यांचे वाढले, हे इथपर्यंत मान्य आहे. पण जर तुम्ही मागच्या 10 वर्षापूर्वी जर अभ्यास करत असाल तर आणि हा कट ऑफ ऐकला असेल असता 10 वर्षापूर्वी, तुम्ही म्हणाल हे अशक्य आहे, एवढे मार्क नाही पडत कुणाला. पण त्यावेळेस 40, 42, 45 पर्यंत कट ऑफ लागलेले आहेत. म्हणजे एक वर्ष तर असं होतं की मुलींचा PSIचा 32चा कट ऑफ लागलेला होता. परंतु आता दरम्यानच्या काळात काय झालेलं आहे, लॉकडाऊन आणि त्यानंतर बदललेल्या गोष्टी, याच्यामुळं काय झालं की तुम्ही ज्या कोणत्या गावात राहता, ज्या कोणत्या शहरात राहता, तिथं राहून सुद्धा तुमच्या जवळ साधनं उपलब्ध झालेली आहेत. यूट्यूबचं साधन असेल, ऑनलाईनचा प्लॅटफॉर्म हा फार मोठा उपलब्ध झाला, जेणेकरून काय झालं, त्या गावामध्ये त्या शहरामध्ये राहणारा विद्यार्थी त्याच्या गावात त्याच्या घरात राहून अभ्यास करू शकला तो गणिताचा व्यवस्थित, कारण की त्यांनी बॅचेस खरेदी केल्या. पुण्यातल्याच नाही, जिथं जिथं उत्तम आहेत तिथल्या बॅचेस त्यांनी खरेदी केल्या. त्या मराठीच्या केल्या, त्या इंग्रजीच्या केल्या, काही जसं आपण म्हणतो गणित बुद्धिमत्तेच्या केल्या, GSचं ज्यांची तयारी करायची त्यांनी पुण्यातल्या लोकांची कुणाला त्यांची बॅच हवी आहे ती बॅच त्यांनी काय केली, परचेस केली. त्याच्यामुळं अभ्यास तुम्ही आता पहा ना, इथं जवळपास 8000 विद्यार्थी क्वालिफाय झालेले आहेत. म्हणजे मार्क देणारे पोरं आहेत, म्हणजे 62.50 इतकं मार्क देणारे पोरं आहेत, 49.25 मार्क देणाऱ्या पोरी आहेत आणि हे 8000 लोक पास झालेले आहेत. STचा कटऑफ कमी आहे बघा, पण तो इतका पण कमी नाही की 50च्या खाली नाहीये. ठीक आहे, मग ह्या लोकांपर्यंत साधनं उपलब्ध झाली. ह्या 8000 मध्ये पुण्यातली, म्हणजे पुणे सेंटर, पुण्यातली नाही म्हणणार मी, पुणे सेंटर देऊन पास झालेले विद्यार्थी 2500च्या आसपास आहेत. बाकीचे विद्यार्थी सबंध महाराष्ट्रातून आहेत. म्हणजे पूर्वी काय व्हायचं की जर अभ्यास करायचा आहे तर पुण्यातच यावं लागेल, आता ते राहिलेलं नाहीये. तुम्ही ज्या ठिकाणी आहात आणि सिरियस कॅन्डिडेट असाल त्या अभ्यासिकेत बसून तुम्ही अभ्यास करू शकता आणि मार्क आणू शकता. उरलेली मुलं सबंध महाराष्ट्रातली आहेत. विद्यार्थ्यांचा अभ्यास वाढलेला आहे, ही फॅक्ट समजून घ्या तुम्ही. गणित विद्यार्थ्यांनी, मला कालच एक सर सांगत होते, गणिताचा अभ्यास पोरांनी इतका वाढवलेला आहे की त्यांचे काही मित्र 20 पैकी 19 बरोबर घेणारी पोरं आहेत. त्यामुळं तुम्हाला त्या कॉम्पिटिशनमध्ये जायचं असेल, आता जो पुण्याचा जो हे आहे की पुण्यात अभ्यासिका रूम आणि मग ते कल्चर वगैरे, हे कल्चर ह्यांनी तोडून टाकलेलं आहे ह्या कटऑफने. मी माझ्या लातूरमधले अनेक विद्यार्थी असे पाहिलेले आहेत, मी नाव घेऊन सांगू शकतो, गोविंद भोसले, 64 मार्क होती, ज्या मुलांनी पुण्यात कधीच अभ्यास केलेला नाही, त्यांनी बॅच घेतली आहे पुण्यातली, पण तो मेन्सला आहे. त्याच्या अभ्यासिकेतले त्याच्याबरोबरचे इतर मित्र सुद्धा मेन्सला आहेत. मग आता तुम्ही हे तर फॅक्ट झाली, जर तुम्हाला गट क ला जायचं असेल, कट ऑफ पहिला मुद्दा जास्त लागेल. दुसरा मुद्दा, तुम्ही एक काम केलं पाहिजे, ते म्हणजे तुमची आताच्या घडीला आजपासून 1 जून पर्यंत जर तुम्ही परीक्षेला जात असाल तर तुम्ही रिव्हिजन केली पाहिजे. रिव्हिजन, रिव्हिजन, रिव्हिजन हे तुम्ही व्यवस्थित काम केलं पाहिजे. मी हेही बोलतो सर, आम्ही गट कची परीक्षा सुद्धा देणार आहोत आणि आम्ही गट बच्या पण मुख्य परीक्षेला आहोत, तर स्ट्रॅटेजी काय असली पाहिजे त्याच्यावरही बोलतो. आत्ता मी फक्त गट ब बद्दल बोलतोय. जी मुलं थेट म्हणजे जे गट बच्या स्पर्धेत सुद्धा नव्हते किंवा काठा होते, बाहेर पडलेत, त्यांना आता ह्या परीक्षेला सामोरे जायचंय, तर त्यांनी इथून पुढे जे दिवस उपलब्ध असतील या दिवसांमध्ये केवळ केवळ आणि केवळ रिव्हिजन केली पाहिजे. नवीन काही वाचत बसू नका, चालू घडामोडीची व्यवस्थित रिव्हिजन करा.
कारण की बच्या पॅटर्ननी गेलं तर कचे पण चालू घडामोडीचे प्रश्न फार डिफिकल्ट येण्याची शंका आहे बरं का. त्या शंकेला खूप मोठी जागा तिथं उपलब्ध आहे. त्यामुळं करंटबद्दल रिव्हिजन जास्तीत जास्त करा. ठीक, गणिताचा सराव करा. गणिताचा म्हणजे इतर GSचे जे विषय आहेत यांची रिव्हिजन आणि गणित आणि बुद्धिमत्ता यांचा सराव करा. सराव जी कोणती सूत्र आहेत ते पहा. वेगानं गणित आणि गणित हे वेगानं सोडवता आलं पाहिजे. ते मी 5 मिनिटं घेतो आणि नंतर माझं गणित बरोबर येईल असं होऊन चालणार नाही. जी कोणती सूत्र आहेत, जे कोणते ठोकताळे आहेत ते व्यवस्थित करा. म्हणजे की त्या पॅटर्नमध्ये गणित आलं, त्या सूत्र मांडून लगेच ते उत्तर तुम्हाला काढता आलं पाहिजे. याच्यावर जास्तीत जास्त काम करा. स्मार्ट वर्क ह्या पुढच्या 10 दिवसामध्ये करा. आज जर आपण तारीख म्हणली 22, जवळपास 9 दिवस <coughs> 9 ते 10 दिवस राहिलेले आहेत. त्यामुळं स्मार्ट वर्कवर काम केलं पाहिजे. आणि मी इथं थांबून जुन्या विद्यार्थ्यांना एक गोष्ट सांगतोय, कारण की राज्यसेवेचा पण कट ऑफ जास्त लागला, 117.50च्या आसपास तो गेला. तिथून बरेचसे विद्यार्थी बाजूला पडले. ते बाजूला पडल्यामुळे त्यांनी कंबाईनला फोकस केला, बरोबर. तिथंही बाजूला पडलेत काही लोक. त्यामुळे आता हे जे आहे ते समोर गट कच आहे, बरोबर आहे. जुन्या विद्यार्थ्यांचा प्रॉब्लेम होतोय काय, जे 2, 3, 4 वर्षापासून अभ्यास करतायत त्यांनी सगळ्या विषयाचा अभ्यास केलेला आहे, त्यांनी सगळे GS वाचलेले आहेत, दररोजचं ते न्यूजपेपरपासून दर महिन्याचं मासिक पण ते करतायत. आता 2-3 वर्षापासून अनेक वेळा वाचन झाल्यामुळं काय होतंय, ज्यावेळेस ते रिव्हिजनला बसतायत त्यावेळेस त्यांच्या गोष्ट लक्षात येते, अहो सर मी हे वाचलेले, हे वाचलेले, चला पुढं, चला पुढं. आणि त्या याच्यामध्ये काय होतं की त्यांच्या डोक्यात अरे हे मला माहिती आहे, त्यामुळं तो सिरियसनेस कुठेतरी निघतोय. ठीक आहे, सिरियसनेस इन the sense काय की अरे हे तर मला माहिती आहे ना, हे तर मी वाचलेलं आहे ना. आणि मग परीक्षेत जर तो त्या फॅक्ट्सवर प्रश्न आला तर चुकतोय बऱ्याच वेळा, कारण की मी हे वाचलेलं आहे, ह्या भ्रमात मी राहतोय. त्या भ्रमातून तुम्ही बाहेर या मित्रांनो. मला माहिती आहे, मी स्वतः अभ्यास केलेला आहे, प्रिलिम्स गेल्यानंतर काय त्रास होतो हे मला पण माहिती आहे, पण ह्यातून कुठेतरी बाहेर निघावं लागेल. होणाऱ्या चुकांमधून तुम्हाला सुधारावं लागेल. तुम्ही स्वतः पेपर काढून बघा. आता तो वेळ नाहीये गटबवर त्या डिटेल अनालिसिस करत बसायला, ते नंतर बघूयात आपण. पण फॅक्च्युअल डाटा हे करा. काही लोक आहेत 78-80 मार्क घेणारी ही जवळची लोक आहेत, नाही अशातला भाग नाही, पण फॅक्च्युअल करेक्ट असा राज्यसेवेसारखं ते स्टेटमेंट बेस जास्त नाही जाणार, ते फॅक्च्युअलच जाणार, फॅक्च्युअलच जाणार. त्यामुळं फॅक्ट्स लक्षात ठेवायच्यात, कशा ठेवायच्यात त्या टेक्निक्स तुम्ही ह्या 8-10 दिवसात त्या करून घ्या.
बरोबर आहे? Revision, revision, revision and revision, एवढं तुम्ही करा, तेवढं करा. तुमचं टार्गेट हे 60 प्लसच असलं पाहिजे. इथून पुढं ज्या कोणत्या परीक्षा कंबाईन गट ब च्या आणि गट क च्या असतील, कारण की आता मी पाहिलेलं आहे, पूर्वी PSI STIचा अभ्यास करताना एकच पुस्तक करायची मुलं, ते म्हणजे तात्यांचा ठोकळा. तात्यांच्या ठोकळ्याची लोकांनी पारायणं केलेली आहेत. माझा एक मित्र तो पुण्यात आलेला होता PSI होण्यासाठीच, आणि तो अभ्यास पण जबरदस्त करायचा. दुर्दैवाने तो नाही होऊ शकला, तो आत्ता त्याचा व्यवसाय सांभाळतोय, काही त्यात अडचण नाहीये, परंतु तो चॅलेंज देऊन सांगायचा, तात्यांचा ठोकळा मी 35 ते 40 वेळा वाचलेला आहे. म्हणजे हा एक पॅटर्न पाहिलेला आहे. नंतर काय झालं, परीक्षा पद्धती बदलली आणि प्रश्नांचं स्वरूप बदलत गेलं. प्रश्नांचं स्वरूप बदलल्यामुळं तात्यांचा ठोकळा हे पुस्तक आउटडेटेड होत गेलं. ते आता तुम्हाला कुणाकडे दिसणार नाही, दिसलं तर ते पोलीस भरतीच्या मुलांकडे फार अभावानं दिसेल. मग नंतर लोक स्टेटमेंट बेस अभ्यास करायला लागली, पाठ्यपुस्तकं वाचायला लागली. आधी पाठ्यपुस्तकं कोण वाचत होतं, नव्हतं वाचत. नंतर वाचायला लागली लोक. 11वीच्या पासून ते सगळी व्यवस्थित होते, NCERT वाचायची UPSCला. तो पॅटर्न मग आपल्या MPSC मध्ये आला, कारण की तशा स्वरूपाचे प्रश्न त्यांनी विचारायला सुरुवात केली. पण कट ऑफ 62 वगैरे एवढा नव्हता जात. PSIचा डोक्यावर पाणी 42, 43, 44 कट ऑफ गेलेले आहेत. मुलींचे कट ऑफ त्याहीपेक्षा कमी यायचे. आता तर मुलांच्या कट ऑफमध्ये आणि मुलींच्या कट ऑफमध्ये काय अंतरच नाही राहिलं तितकंसं. जनरली म्हणायचं ना 5 ते 6 मार्काचं अंतर राहतं, कुठं राहिले नाही. म्हणजे मुलींनीही आपला अभ्यास वाढवलेला आहे आणि लोक फोकस झालेले आहेत. फोकस तुम्हाला ते व्हावं लागेल. जुन्या विद्यार्थ्यांना मी सांगतो, नवीन विद्यार्थ्यांबद्दल वेगळं बोलेल, पण जुन्या विद्यार्थ्यांबद्दल माझ्या मनात खूप तळमळ आहे, कारण की ते काय आणि कशा लेवलचा अभ्यास करतात. फक्त पुण्यात सदाशिवात, नारायणात आणि दांडेकर पुलाच्या जवळपास राहणारे मुलांबद्दलच मी बोलतो असं नाही. मी लातूरमध्ये छत्रपती श्री शिवाजी महाराज चौकात राहणारी मुलं, पोस्ट ऑफिस जवळ अभ्यास करणारी मुलं ही मी जवळून पाहिलीत. नाशिकमधली मुलं, विजय ज्याला आपण संविधान चौक म्हणतो तिथली विद्यार्थी मी जवळून पाहिलेले आहेत. फोकस आहेत, फोकस. जुन्या विद्यार्थ्यांनी ते तुम्हाला आता आणायचं आहे, कारण की आता राज्यसेवेचा नवीन पॅटर्न डिस्क्रिप्टिव्ह आहे आणि तो डिस्क्रिप्टिव्हच राहणार आहे. त्यामुळं आता तुम्हाला ठरवायचं आहे की ह्या गट क मध्ये तरी तुम्हाला निघावं लागेल किंवा सरळ सेवेमध्ये, का तुम्ही डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नला शिफ्ट होणार आहात? तेवढे वय तुमच्याजवळ आहे का? तेवढी वर्ष तुमच्याजवळ आहेत का? हे तुम्ही हे बघा, तुम्हाला वाईट वाटेल पण ही फॅक्ट आहे, तुम्हाला ही फॅक्ट समजूनच घ्यावी लागेल. प्रत्येक वेळेस गोड गोड बोलून काही होणार नाही, एवढं मला समजतंय.
त्यामुळे ह्या 10 दिवसात जरा स्थिर राहा. मला परवाच काही विद्यार्थी भेटायला आले. एक विद्यार्थी होता, जवळचा विद्यार्थी होता, राज्यसेवेच्या 2 मेन्स लिहिले आहेत आणि ह्या वेळेस फक्त एका मार्कानं हे गेलेलं आहे. आणि तो कसा गेलाय म्हणजे त्याचा काहीतरी एक मार्क कसं, तो म्हणला की 2 प्रश्न असे आहेत की हे 4 पर्याय आहेत आपल्याला, बघा हे 4 गोल करायचे आहेत, बरोबर. त्यातले 2 प्रश्न म्हणजे याचं उत्तर त्याला माहिती आहे की हे 1 2 3 आणि 4, त्याला माहिती आहे 2 उत्तर आहे. आयोगानं सुद्धा उत्तर 2च दिलेलं आहे, त्यांनी सोडवताना उत्तर 2च हे केलेलं आहे, परंतु तो राऊंड बाहेर गेला असा. हे आयोगानं हा प्रश्न नाही धरला. त्याचा दुसरा प्रश्न असाच गेलेला एक. म्हणजे काय, ही चूक तुमची आहे ना, ह्याच्यात आयोगाची चूक नाही, कुणाच्या नशिबाची चूक नाही. तुम्ही ते व्यवस्थित गोल करू शकला नाही, त्याच्यावर मित्रांनो काम करा. जो पोरगा 2 मेन्स लिहितोय आणि आत्ताच्या, आणि हे शेवटचे ऑब्जेक्टिव्ह होती, नंतर डिस्क्रिप्टिव्हलाच त्याला परत शिफ्ट व्हायचंय. जर त्याच्या ह्या 2 चुका झाल्या नसत्या त्याच्याकडून, उत्तर त्यांनी बरोबर सोडवलेलं आहे, आयोगानं त्यांनी सोडवलेलं उत्तर सुद्धा बरोबर दिलेलं आहे, परंतु ते करत असताना ज्याला आपण गोल करणं म्हणतो, काळं करणं म्हणतो ना, ते व्यवस्थित नाही झालं. पोराची शेवटची जी ऑब्जेक्टिव्ह होती ती गेली ना. ह्या चुका सुधारा. बऱ्याच वेळा एक विद्यार्थी काय, सर 1 2 3 4 बरोबर, आयोगानं उत्तर दिलंय 3, मला पण माहिती आहे 3, पण मग गडबडीत माझ्याकडून 2 वर हे झालेलं आहे, आता काय करणार? माझं म्हणणं काय आहे, जो प्रश्न तुम्हाला येत नाही तो तुमच्याकडून चुकला, मला काहीच प्रॉब्लेम नाही, परंतु तुम्हाला उत्तर येत आहे आणि आयोगाच्या आन्सर कीनुसार ते उत्तर बरोबर आहे, आणि तुम्ही अशा चुका जर करत असाल तर तुम्ही फक्त तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये डिस्कशन करताना एवढंच म्हणू शकता, माझी 1 मार्काने गेली, पण तो विषय तिथं संपून जातो. येस गेली, चला मग पुढे चला, मग काय करणार? यावर काम करायचं आहे. जे मी म्हणतोय की कट ऑफ जास्त जाईल, रिव्हिजन हे तर करायचं आहे. जीएसच्या बाबतीत रिव्हिजनवर जा, सराव गणित आणि बुद्धिमत्तेच्या बाबतीत जास्तीत जास्त सराव करा. आणि ह्या ज्या मूर्खपणाच्या चुका आहेत, मी ह्याला मूर्खपणा म्हणतो, ह्या चुका सुधारा. एवढं जर केलं, आणि मला माहिती आहे की काय होतं, 10 दिवस शांत राहा, 10 दिवस शांत राहा. शांत राहा म्हणजे अभ्यास करू नका, शांत राहा म्हणजे शांत राहून अभ्यास करा, अभ्यासाचा वेळ वाढवा.
रिव्हिजनला जर जायचं असेल, कारण की झालंय काय की तुम्ही गट ब वर फोकस होता मेन्ससाठी, आता तुम्ही मेन्सला नाहीत, त्यामुळे तुमच्याजवळ दिवसच उरले गट क साठी फार कमी, बरोबर. मग सर आता काय करू, मी तर मराठी करत होतो, मी तर इंग्रजी करत होते, आता मी अचानक इकडं येतोय आणि मग माझं रिव्हिजन, मग वेळ वाढवा, अभ्यासाचा वेळ वाढवा. आधी 10 तास करत होता तर 12-15 तास अभ्यास करा, 10 दिवस करा, 150 तास अभ्यास करा 10 दिवसात, 150 तास. रिव्हिजन वर जा, फॅक्च्युअल डाटा लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा, फॅक्ट्स लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. ते जर व्यवस्थित केलं तर गोष्टी सोप्या होत जातील. मित्रांनो, मी काय तुमचा जास्त वेळ नाही घेणार, पण हे मी जे सांगतोय ते मला वाटतंय हे फार महत्वाचं आहे. मी बोलतोय विद्यार्थ्यांशी, त्यांच्या मनातून ज्या भावना येत आहेत त्या आधारावर मी ते सगळं तुमच्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न करतोय. एक नंदुरबारवरून काल फोन आलता, तिथं राहून अभ्यास करून 62-63 मार्क घेणारा एक पोरगा आहे. मग तुम्ही का नाही, तुम्हाला तर सगळ्या सुविधा आहेत तिथं, ते करावं लागेल. हा आपला दुसरा भाग. तिसरा भाग आपल्याला बघायचा आहे. सर, गट ब च्या मुख्यला सुद्धा आहे, प्लस मला गट क ची पूर्व सुद्धा परीक्षा द्यायची आहे, म्हणजे मुख्यला सुद्धा आहे आणि पूर्व सुद्धा द्यायची, तर strategy काय असावी, हे फार महत्वाचं आहे. तर काय केलं पाहिजे, आत्ता तुमचं फोकस जे आहे, जे मुख्यला क्वालिफाय झालेले त्यांनी काय केलं पाहिजे, पूर्वचा अभ्यास करत असताना तुम्ही आत्ता GS वर काम करा, GS आणि गणित बुद्धिमत्ता, GS plus गणित आणि बुद्धिमत्ता, बरोबर. आणि GS मध्ये तो आत्ता पूर्वला सामोरे जात असताना ते 2005चा कायदा आत्ता करू नका, 2015चा कायदा आत्ता करत बसू नका. GS जर आत्ता पूर्व परीक्षेचं चांगलं केलं, रिव्हिजनला घेऊन गेलात तर याचा फायदा तुम्हाला मुख्यला होणारच आहे. कारण की मुख्यला जो दुसरा पेपर आहे, पेपर 2, याच्यामध्ये तुम्हाला GSच आहे ना, त्याच्यामध्ये ॲडिशन आहे ना. मला मान्य आहे की राईट टू इन्फॉर्मेशन ॲक्ट आहे आणि महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम आहे, हे मला मान्य आहे, ते आपण नंतर बघू ना 1 जून नंतर, ठीक. आणि दुसऱ्या बाजूला तुम्हाला ह्याच 2 नंबरच्या पेपरमध्ये गणित आणि बुद्धिमत्ता सुद्धा आहे, ह्याच्यात सांख्यिकीचा भाग आहे, ठीक, तो आपण नंतर ह्या प्रिलिम नंतर बघता येईल. जर हे आत्ता चांगलं सराव, जितकी चांगली तुम्ही आत्ता रिव्हिजन कराल GS ची, जितकं चांगलं गणित बुद्धिमत्ता कराल, तेवढा फायदा तुम्हाला गट ब च्या मुख्यला होईलच होईल. आणि तुर्तास मराठी आणि इंग्रजी थांबवा 1 जून पर्यंत.
मी हे कुणाला सांगतोय सर, मला दोन्ही परीक्षा द्यायच्यात त्यांच्यासाठी. ज्यांनी ठरवलेलंच आहे गट क कडे मला पाहायचंच नाही, गट बस द्यायची आहे, तर त्यांनी त्याच्या स्ट्रॅटेजीनं जावं. मराठी इंग्रजीला निम्मा वेळ, GS आणि ह्या सगळ्या गोष्टी, बरोबर. पण ज्यांना दोन्ही परीक्षा द्यायच्यात, गट क ची पूर्व परीक्षा सुद्धा द्यायची, गट ब ची मुख्य परीक्षा सुद्धा द्यायची, त्यांच्यासाठी ही स्ट्रॅटेजी मी सांगतोय. आणि 1 जून नंतर आपण काय करू, 1 जून नंतर मराठी म्हणजे भाषा प्लस इंग्रजी याच्यावर रिव्हिजनला जा. मला तुमच्याकडून अपेक्षित आहे की मराठी इंग्रजी आत्ता तुम्ही 2 महिन्यात संपवलेले आहे, ठीक आहे. मराठी इंग्रजी कराल तो 2005चा कायदा प्लस 2015चा कायदा हे दोन व्यवस्थित कराल आणि हा सांख्यिकीचा भाग तिथं उचलता येऊ शकतो आपल्याला नंतर. आणि ह्या क च्या निमित्तानं, गट क च्या निमित्तानं तुम्ही ह्याही गोष्टी केलेल्याच आहेत, पेपर 2 वर तुम्ही काम केलेलंच आहे, म्हणजे तुम्ही एक विन विन सिच्युएशन मध्ये चांगल्या पद्धतीने राहू शकाल. त्या निमित्तानं मग गट क पण एक सेफ राहील आणि गट ब तर नंतर 1 जून नंतर तोडून टाका ना त्याला पार. त्या पद्धतीनं जर गेलात तर यश मिळण्याची शक्यता फार जास्त आहे. यश अपयश येत राहतं, पण ते पडून उठून पुढं चालायला तर लागेल ना, तसंच पडून राहून नाही चालणार, त्यावर काहीतरी काम केलं पाहिजे. ठीक आहे, लोक तर बोलतच राहतील, परंतु तुमच्या बाजूनं तुम्हाला एफर्ट्स हे द्यावे लागतील. ह्या 2-3 गोष्टी मी जास्त वेळ नाही घेत, 2-3 गोष्टी ह्या फार महत्त्वाच्या होत्या ज्या मी तुमच्याशी डिस्कस करणं मला फार महत्त्वाचं वाटत होतं, मी ते केलं. गट क ची पूर्वपरीक्षा झाल्यानंतर ते आपण विश्लेषण सुद्धा घेऊ आणि नंतर पुढच्या स्ट्रॅटेजीवर ते त्या त्यावेळेस ते बोलत राहू आपण. अभ्यास करा, तुम्हाला माझ्या शुभेच्छा आहेतच. जर तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आज थांबूयात, धन्यवाद.